नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील aai kuthe kay karte या मालिकेतून प्रसिद्धीस आलेल्या एका मराठी अभिनेत्रीने खूपच कष्टाने आज स्वतःचे नवीन हक्काचे घर घेतले आहे. aai kuthe kay karte या मालिकेत संजना ही भूमिका साकारत असलेली अभिनेत्री रुपाली भोसले हिने नुकताच तिचे स्वतःचे नवीन घर घेतले आहे. रुपालीने मुंबईमध्ये स्वतःचे नवीन घर घेण्याचे स्वप्न आज पूर्ण केले आहे. नुकताच अभिनेत्रीच्या नव्या घराची वास्तुशांती पार पडली आहे आणि यावेळचे काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. रुपालीच्या घराची नेमप्लेटही खूपच सुंदर असून तिने आपल्या घरातील सर्व सदस्यांची नावे या नेमप्लेटवर दिली आहेत. तसेच रुपालीने नवीन घर घेतल्यामुळे ती प्रचंड आनंदी दिसत आहे. तिच्या चेहऱ्यावर स्मित हास्य दिसत आहे. रुपालीने खूपच संघर्ष आणि मेहनतीने मराठी इंडस्ट्रीमध्ये नाव कमवले आहे आणि आज तिने तिचं नवीन घर घेण्याचं स्वप्न देखील पूर्ण केलं आहे. त्यामुळे सध्या अभिनेत्री रुपाली भोसलेवर चाहते तसेच कलाकार मंडळी अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत. धन्यवाद.